महिला ये पाच वर्षाने ते आमच्या तालुक्यात पारदेव तालुक्यात आमदार होते रात्रीच्या दोन वाजता सुद्धा त्यांनी फोन उचलला आम सगळ्या पहिल्याच आमच्या नेते लावी खालतो गेला शिवाय आरात नाही तुम्ही तुमची किती गुन्हा लागला आता बाहेर खाला पण आधी येईल घरात ती बायला येऊन जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रचार करणार आहे आम्हाला पैशाची गरज नाही आम्ही स्वतः स्वतः सर आता मी एस टी ते आलेली आणि प्रत्येक घरात जाऊ प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावा जिल्ह्या तालुक्यामध्ये आमच्या नातेवाईक आहेत तुमच्या भुरा लागलेले नोटा तुम्ही बाहेर काढा पण आम्ही पाहिला आम्ही आम्हाला त्यांनी जेव्हा हाल पाच वर्ष आमचे किती काम केलेले आहेत आमच्या तालुक्यात आणि आमच्या रात्रीच्या दोन दोन वाजता फोन उचलला आम ते आम्ही आम्हाला आज या ठिकाणी आम्ही हंगागाव मधून सर्व माझ्या तमाम तालुक्यातील सर्व माझ्या महिला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आमच्या आमदार साहेब आमदार साहेबांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सर्वच त्या ठिकाणी आलेले आहेत असा प्रचार आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रचार आमचा झाला आहे आणि आज सर्व दिसते नंतर ते इकडे या ठिकाणी दिसणार सुद्धा नाही तरी तर आपण या ठिकाणी सर्वजण आलात मी सर्वांचं आभार मानते आणि आता आपण लगेच प्रचार उन्हान सर्व महिला माझ्या सुरू करणार आहे आज या ठिकाणी मी हंगामातून हो या प्रचाराची सुरुवात केली येणार नेत्यांसाठी या सगळ्या भगिनी आमच्या भावासारख्या सगळ्यांच्या भावासारखे ते आहेत त्यांच्यासाठी आम्ही आज जो मैदानात उतरलो त्यासाठी उतर प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही तयारी केलेली आहे फक्त पॅकिंग चालू केले हे पार्सल परत पाठवायचं हे पॅकिंग चालू करायसाठी तयार धन्यवाद <laughs> सर्व महिला भगिनी आज हंगा या गावी म्हणजे नेत्यांच्या जन्मस्थळी जमलेल्या आहेत आणि आज महिलांनी ठरवले की ही सव्वा महिन्याची जी निवडणुकीचा प्रचार आहे हा महिलांनी रणरागींनी हाती घेतलेला आणि रणरागींनी एवढंच ठरवलंय की आता आमच्या नेत्यांना खासदार केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आता ही जी लढाई आहे जनशक्ती गावचे बारीक लेकरू होते आमच्या दाखट्या दाखट्याच मोठे केले यांना मोठ्यापणा झाला पाहिजे खासदार झाले पाहिजे मला नाही स्वयंपूर्तीने स्वतःच्या मिरची भाकरी सोबत घेऊन स्वतःच्या स्वयच्छेने हो या सर्व महिला या ठिकाणी जमलेल्या आहोत आणि आजपासून आम्ही धनशक्ती वृद्ध जनशक्ती असा आमचा हा प्रवास असणार आहे आणि उत्तरेचा पासार आम्ही उत्तरेला पाठवणार पाठवणार आहेत कारण उत्तरेचं पायसने नक्कीच इथं तेरा तारखेपर्यंत राहणार आहे आणि सध्या त्यांची हवा टाईट झालेली आहे कारण आमचा नेता इतका पॉवरफुल आहे की त्याच्यासोबत सर्व सर्वसामान्य जनता आहे आणि तुम्ही फक्त पैशाचा माझ दाखवता था। हा पैशाचा माझ नक्कीच जनतेला मान्य नाही आणि म्हणून आम्ही जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही आमची आजपासून आम सुरुवात झालेली आहे सर्वप्रथम माझ्या माता भगिनी ज्या गोळा झाल्यात नाही आमदार साहेबांसाठी नवीन आता आम्हाला खासदार बनवायचं यासाठी गोळा झालेला आहोत आता ही आमच्या आजी आहेत आजीने काय सांगितली की माझ्या डॅक्ट्याच लहानचे मोठे झालेत आता आजींना सुद्धा पाहिजे की आमदार हे आमच्या देखता नाही आहे तोपर्यंत नाही आहे जोपर्यंत आहेत त्या खासदार आमदार वरती मंत्रीपद सुद्धा घेतलं पाहिजे आज ज्या महिला गोळा झालेल्या आहेत त्या सगळ्या नुसत्या प्रचारासाठी नाही तर त्यांच्या भावाचा मोठ्या प्रमाणात जे समोरचे व्यक्ती सांगताय खूप मोठ्या पाकिट घेऊन वाटणार आहेत आमक करणार करणार आम्ही स्वतः त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाणात पाकिट न देता मनाच्या भावना एकत्र करून आमदार साहेबांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही निलेश लंके साहेबांचा निलेश लंके आज या ठिकाणी पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते लोक नेते दमदार आमदार निलेशीलंके साहेब यांच्या खासदारकीची जी प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे या प्रचार यंत्रणेचा ता पारनेर तालुक्यातील तमाम महिला भगिनींनी नेत्यांच्या जन्मगावी म्हणजे ज्या ठिकाणी नेते वाढले घडले त्या गावामध्ये प्रचाराचा नारळ फोडायचा असं सगळ्या महिला भगिनींचं ठरलं आणि अगदी म्हणजे आज सकाळी ठरलेलं असताना एक सकाळी सात वाजता प्रत्येक महिला भगिनीला फोन केला आणि नऊ वाजता स्वयंस्फूर्तीने महिला भगिनी या ठिकाणी आल्या की आपला लोकनेता खासदार होतोय म्हणजे पारनेर तालुक्यासाठी ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे ज्या लोकनेत्यांनी पारनेर तालुक्यामध्ये एवढी बलाढ्य अशी विकास कामं केली आज तोच लोकनेता नगर मध्ये खासदारकीच्या उमेदवारीसाठी उभे आहेत आणि ह्या लोकनेत्यांना साथ देण्यासाठी या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत महिला भगिनींनी असं ठरवलेलं आहे की अजून एक सव्वा महिना बाकी आहे तर सव्वा महिन्यामध्ये संपूर्ण नगर दक्षिण पिंजून काढून घराघरापर्यंत नेत्यांचं चिन्ह त्या पोहोचवणार आहेत त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या सगळ्या स्वयंस्फूर्तीने आलेल्या आहेत आणि प्रत्येकीने ठरवलेलं आहे की आमचा नेता खासदार झाला पाहिजे कारण लोकनेत्याचं जर कार्य पाहिलं तर अगदी महिलांसाठी सुद्धा अतिशय इलेक्शन पुरते ट्रीप काढणारा आमचा लोकनाथ नेता नाहीये तर गेल्या पाच सहा वर्षापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये महिलांना मोठा सारखं दर्शन नेता घडवतात या ठिकाणी आम्ही येत आमचा डबा घेऊन आलेले म्हणजे ही प्रत्येक महिला जी आहे ती मिरची भाकरी खाऊन आपल्या लोकनेत्याचा प्रचार करायचा असं प्रत्येक महिलेने ठरवलेलं आहे एकीकडे विचार केला हिमानी नगरेत तुम्ही कसे आलात तुम्ही तुमचा म्हणजे कसे आलात तुम्ही स्वैर आणि स्वतःचे डबे म्हणजे स्वतःची जी घेतलेली आहे, आहे। एकंदरीत उमेदवाराचा विचार केला तर एकीकडे अतिशय अशा कुटुंबातील उमेदवार आणि दुसरीकडे एक सामान्य कुटुंबातील म्हणजे या महिलांनी सुद्धा स्वतःच्या घरातली मिरची भाकरी खाऊन त्यांचा प्रचार करायचा अशा पद्धतीचा संकल्प केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये या महिला संपूर्ण नगर दक्षिण पिंजून काढून देताना खासदार नक्कीच करणार आहेत अशी मला खात्री